तुमची लाईट आहे का रे? नाही होय. काय झालंय? देव गेलाय? टाकायचं ना मग. लय बेकडेच का तुम्ही, लय बेकडे. त्यांना काय माहिती, अरे आम्ही तर दाताने वायर शिवली तर. हा कसा कस ठेव ठेव. हा सोन्या धर. त्यांना काय माहिती आपण कसं जोडित ते, आपण कसं जोडतो ते कोणाला सांगू नका.
हा.
कस काय चालू आहे सोन्या? आला का? हे बसवलंच नाही ना.
वायर बसली की. काय झालं एका एकीत असं? नितीन इकडे लवकर या पटकुनी.
काय आलं?
बघा काय माहिती काय झालंय.
Sir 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 sir. ओय! ते फ्यूज काढी तर करंट बसलाय. काढ लवकर. मरायचं नाही इथं. सोन्या
काय झालंय याला एका एकीत?
आर्थिंग आणि तीन सगळं उघडं ठेवलंय तिथं ती.
आणि बार हात दाताने सोडले की.
काय झालं हो? हा अयो तिथं आवाज ऐकला?
करंट बसलाय वाटतं याला. केबली सगळ्या उघड्या काढली ना.
पाणी बी आणतं का त्याला भाजायला?
जरा बे वाटतंय मला. सोड त्याला खाली. सोन्या त्याला बाजूला घे. धर धर पलीकडून, पलीकडून धर ना.
सोन्या त्याला धर. धरते ना. हा हो काय लय अवघड रे बाबा.
पलीकडे आण.
पडत रे ती पडत.
नीट धर की पलीकडून.
उचलत नाही.
आता ती खाल्लं बी नाही ते.
यो डोळे बी उघडी ना आता काय करू ना. हा कोणाला बोलवा ना. डोळे उघडे ना की काय व्हायना बाई. त्यांच्या घरच्याला तरी बोलवा. हा
घरची काय आता काय करत होती तिथं? जॉईंट उघड आहे सगळं. ते काय अक्कल नाही काय नाही. या की लवकर. नाही कळलं मला एक तर मी मला कळत आहे त्यातलं. तर कोमाली करंट वाचलाय ती तिथं जिपीत.
काय झालं, काय झालं रे, काय झालं?
दाताने सोडले त्याने पार आता.
काय कर तुम्ही काय करत होते तिथं? ती बघा ना ती डोळे फिळे काय ती
अरे तुझ्या जिपे आरती काय केलं तिथं?
धर बरं आधी चल धर हे तुला.
नेलं नाही ना जाताना चोलीत होत.
काय माहिती आता.
झालं झालं जिवंत झालं.
ज्यांना आणलं होतं मी फ्यूज गेलती तिथं.
पण तिथे बघायचं ना, ह्याला नाही माहिती लक्ष देता येत त्याला.
माहित नाही का किती ही ती?
होईल.
लक्ष द्यायचं की तुम्ही बी तिकडे केलं.
आता आम्हाला माहिती आहे इथं बोट घालते म्हणून.
ते दाताने सोलीत होत.
कोणी कुठं बोट घालत?
उठ ना, उठ ना.
झालं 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 आले.
आला आला.
काय होतंय? पाणी ना, पाणी पाणी लागणार.
इथं काय पाणी आता?
इथं पाणी नाही, त्याला घरी घ्या.
घरी घे, उचला.
उचला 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 उचला.
उचला.
चला जाऊ दे घरी.
या घरी.
धर धर धर.
हो.
खालू उचल, खालू उचल धर.
आता चल, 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 चल.
उचला दोन्ही पण.
त्यांना काय झालं? चल आपलं घरी.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओमधून बघितलं असेल की लाईटशी खेळण्याचा प्रयत्न करू नका, कधीही करून बसू शकतो.
नमस्कार मित्रांनो.
जॉईंट उघड्यावरती ठेवू नका, काळजीपूर्वक हाताळणी करा.
आजचा व्हिडिओ आमचा तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंट करा.
आणि हो, आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर जरूर करा.
आणि हो, ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का.
धन्यवाद.
धन्यवाद.